नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जीवा आणि काव्या गुरुजींकडे आलेले असतात. गुरुजी आतापर्यंत संकेत देत आले, त्यांनाच आता काव्या आणि जीवा भेटतात. तर यावेळेस गुरुजी आनंदाची बातमी देतात की लवकरच तुमच्यावरचे संकट टळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला थोडी कठोर परीक्षा द्यावी लागेल. तर काव्या रडतच गुरुजींना म्हणते की मी कसलीही परीक्षा द्यायला लगेच तयार आहे, फक्त माझे पार्थ मला भेटले पाहिजे. तर जीवाही तेच बोलत असतो. तेव्हा गुरुजी म्हणतात की साधी सुधी परीक्षा नाहीये, तर प्रेमाची. ज्या दोन व्यक्तींचे तुम्ही मन दुखवले त्यांच्या मनातून तुम्ही उतरलात, आता त्यांची तुम्हाला परत मनं जिंकायची. आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुटलेली मनं आणि तुटलेली नाती जोडायला खूप वेळ लागतो. तर अनिशा काव्याला विचारत असते की गुरुजींनी तुला काय सांगितलं? तेव्हा आता काव्या घडलेला सगळा प्रकार तिला सांगते. आता मी जीवा मिळून तुटलेली नाती आणि जोडणार आहोत. अनिशा म्हणते की अगं तू असं काय करणार आहेस? तेव्हा आता काव्या म्हणते की मी देशमुखांच्या घरी जाऊन राहणार आहे आणि देशमुख म्हणजे जीवा आता इथे येऊन नंदिनीला तो मनवणार आहे. आणि जीवा काव्याचा आता प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो आणि त्यांनी घरात एंट्री घेतलेली आहे. तर मित्रांनो, आता कशा प्रकारे जीवा आणि काव्या नंदिनी पारचा रुसवा मिटवतात ते पाहणं रंजक आहे.